मोदीच खरे भ्रष्टाचाराचे सरदार, फडणवीसांच्या बुद्धिमत्तेची कीव वाटते, नाना पटोलेंचा जोरदार पलटवार. पुण्यात रविवारी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे राज्यस्तरीय अधिवेशन पार पडले आणि यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाविकास आघाडीवर जोरदार टीकास्त्र डागले. शरद पवार हे भारताच्या राजकारणातले सर्वात जास्त भ्रष्टाचारी आहेत असं त्यांनी म्हटलं होतं. तर उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी शरद पवार, नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांना मराठा आंदोलनामध्ये तुमची भूमिका स्पष्ट करा असं आवाहन केलं होतं. आणि यावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी शहा फडणवीसांवर निशाणा साधला. नाना पटोले म्हणाले की काल पुण्यात घोषणांचा पाऊस आणि धमकीवजा कार्यकर्त्यांना समजून सांगण्याचा अयशस्वी प्रयत्न झाला. फडणवीस साहेबांच्या बुद्धिमत्तेची कीव वाटते. पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेले आरक्षण ते टिकवू शकले नाहीत. असंविधानिक सरकार यांनी बोलावलं आहे. सुप्रीम कोर्टाने हे असंविधानिक सरकार ठरवलंय. 105 आमदार निवडून दिल्यानंतर लोकांना आता चुकी केल्यासारखं वाटत आहे, अशी टीका त्यांनी यावेळी केली. आणि ते पुढे म्हणाले की शरद पवार यांच्या संदर्भात अमित शहा बोलले की कळत नाहीये, आपणच त्यांना पद्मभूषण पुरस्कार दिलाय. नरेंद्र मोदी हेच खरे भ्रष्टाचाराचे सरदार आहेत असं म्हणत त्यांनी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधलाय. तर eknathshinde हे 20 जून रोजी म्हणाले होते की विशाळगडाचा मला करेक्ट कार्यक्रम करायचा आहे, त्यामुळे विशाळगडावर घडलेली घटना ही सरकार पुरस्कृत दंगल होती का असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केलाय.
एकनाथ शिंदेच्या त्यांच्या सुरक्षेच्या पत्रावर कुठलंही बहुमत नसताना, कुठल्याही बहुमताचा आकडा न दिला असताना सरळ त्यांना मुख्यमंत्री पदाच्यासाठी त्यांना निमंत्रित केलं गेलं आणि हे माननीय सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यांनी सांगितलं की हे चुकीचं कसं केलं गेलेलं आहे, हे निदर्शनास आणलेलं आहे. त्यामुळे एक असंविधानिक सरकार बनवण्यामध्ये भाजपला त्या ठिकाणी यश आलं. 105 आमदार महाराष्ट्रामध्ये भाजपला निवडून मागच्या काळात दिलेत, आता ते 103 वर आले, पण 105 आमदार त्यावेळेस निवडून दिलेत. ते काही महाराष्ट्राच्या जनतेने चूक केली असं आता महाराष्ट्राच्या जनतेला वाटतं की भाजपला आम्ही चुकून हे आमदार निवडून दिलेत आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकर विचाराला, संविधानिक व्यवस्थेलाच काळीमा फासण्याचं काम भाजपने केलं. आणि आज devendrafadnavis तिथून पुण्यातून सांगतात की विरोधकांनी पहिले भूमिका मांडावी. अहो, राज्यात सरकार तुमचं, केंद्रात तुमचं सरकार, तुम्ही द्या ना आरक्षण, तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे? अदानीला जमिनी विकून देऊन राहिलेत महाराष्ट्राच्या, तर आम्हाला विचारून देतात आज. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढवतात आहात, शेतकरी विरोधी धोरण निर्माण करतात, त्या आम्हाला विचारून धोरण निर्माण करतात आहात. महाराष्ट्राच्या बेरोजगारांना कायम बेरोजगार करण्याची व्यवस्था तुम्ही करतात आहात, ते का आम्हाला विचारून करतात आहात? याचं उत्तर का देत नाही?
हजारो कोटीच्या जमिनी महाराष्ट्रातल्या गुजरातच्या नेत्यांच्या इशाऱ्यावर दिल्या जातात, महाराष्ट्र लुटून दिला जातो, महाराष्ट्राचे उद्योग गुजरातमध्ये पाठवले जातात, त्यावेळेस का आम्हाला विचारून देतात का? याचं उत्तर त्यांना द्यावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही जे काही सत्तेचं सुख भोगलं, जे काही आश्वासन तुम्ही दिलेत, मराठा समाजाला असेल, धनगर समाजाला असेल, गोवारी समाजाला असेल, त्या आश्वासनाची पूर्तता तुम्हाला करायची आहे आणि म्हणून आपलं दुसऱ्यावर झटकायचं नाही, हे पाप तुम्ही करू नका, हा सल्ला आम्ही या ठिकाणी देतो आहे. आणि पवार साहेबांच्या बद्दलचं अमित शहानी जे काही वक्तव्य केलं, मला ते काय ना, म्हणजे मला तर काय वाटतं की बोलायचं म्हणून बोलायचं का, अशा पद्धतीचं आहे. 2017मध्ये आपणच सत्कार केला पवार साहेबांचा, नरेंद्र मोदी साहेब काय दिलं होतं त्यांना आपण पद्मविभूषण आपण दिलेलं होतं. आता त्यांनाच तुम्ही भ्रष्टाचाराचा सरदार म्हणत असाल तर भ्रष्टाचाराचे सरदार तर स्वतः मोदी आहेत. सगळे भ्रष्टाचारी देशभरातले जमा करून त्यांना सुरक्षित करून सत्ता आणि पैसा हे राजकारण देशामध्ये नरेंद्र मोदींनी आणलं आणि भ्रष्टाचाराचे सरदार आता नरेंद्र मोदी आहे, अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो आहे. आणि म्हणून आम्हाला वाटत होतं की अमित शहा इथं आल्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेला काही देऊन जातील, काही सांगून जातील, पण तेच जुनं भाषण करून इथून गेलेत. ठीक आहे, तो त्यांचा प्रश्न आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.